हॅलो, मी आज तुम्हाला भक्त प्रल्हादची गोष्ट सांगणार आहे. भक्त प्रल्हाद नावाचे एक मुलगा होता आणि त्याचे जो वडील होते ते राक्षस होते, पण राजा होते. पण तर मग भक्त प्रल्हाद देव नारायणचा भक्त होता. तर मग त्याचे वडील रागवून त्याला म्हणाले की तू मला देव मान. तर मग तो म्हणतो, नाही, मी देवांना राजा देव नाही मानणार, माझे देव नारायण आहे. तर मग हे कोण हिरण्यकश्यपूला राग येतो, म्हणतो तू माझ्या आज्ञेचं पालन नाही करत. मग तो आपल्या सैनिकांना सांगतो की याला घ्या आणि डोंगरावरनं फेका. तर मग सैनिक फेकतात, पण तरी त्याला काही होत नाही. तर मग हिरण्यकश्यपू मग म्हणतात की याला हत्तीच्या पायाने टाकून द्या, पण तरी काहीच होत नाही. तर मग तो म्हणतो की त्याचा देव आहे का, त्याचा देव आहे का, या खांबात देव आहे का? तर मग भक्त प्रल्हाद होतं नारायणचं भक्त, तर तो म्हणाला की देव करत त्यांना सगळीकडे आहे. तर मग आणि खरंच खांबातून नरसिंह येतात, त्यांचा अर्ध शरीर माणसाचं आणि अर्ध शरीर सिंहाचं. तर मग ते काय करतात, हिरण्यकश्यपूला आपलं पायाखाली घेतात आणि त्यांचं जो शरीर होतं ते त्यां फाडतात आणि जो त्यांचा जो भक्त प्रल्हाद आहे त्याला ते आशीर्वाद देतात, आशीर्वाद. तर मग या गोष्टीतून हे शिकवण आपल्याला मिळते की तुम्ही देवाचं केवढाही नाव घेतलं तर भक्ती देवापर्यंत आणते. तर अशी भक्त प्रल्हादची गोष्ट आहे.